तेव्हा न्यायालयाने जे मत नोंदवलेलं आहे एक की पश्चिम रेल्वेच्या मुलींना मध्य रेल्वेची मुलं आहे ती त्यांना त्या पसंती देत नाही. या सगळ्या संदर्भात Western रेल्वे लाईनवरच्या मुलींशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधींना.
Western लाईनच्या मुली Central लाईनला लग्नासाठी नकार देतात असं मत कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे. याविषयी Western लाईनच्या महिलांना आणि मुलींना काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही महिला आणि मुली देखील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करून जाणून घेऊया. काय सांगाल तुम्ही ह्या मताकडे कसं बघता?
माझ्या मते आम्ही Western साईडच्या मुली जायला तयार होत नाहीत, कारण बेसिकली ते इन्फ्रास्ट्रक्चर तर खूपच वाईट आहे. दुसरं गोष्ट म्हणजे ट्रेनमध्ये फक्त 2 आणि 3 डबे महिलांसाठी राखीव आहेत आणि त्याच्यात एवढ्या प्रचंड संख्येने आलेल्या महिला त्या ह्याच्यात कशातरी क्रॅम्प होतात आणि एवढा प्रचंड त्रास होतो की कधी कधी सफोकेशन पण व्हायला लागतं.
त्यामुळेच कुठेतरी मनात भीती निर्माण झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय सांगाल?
मुझे नहीं लगता कि उनके मन में ये ख्याल आता होगा, बट अगर कुछ लड़कियों को ये लगता है कि इंफ्रास्ट्रक्चर ठीक नहीं है तो I think government को ये इनिशिएशन लेना चाहिए कि इंफ्रास्ट्रक्चर इम्प्रूव करें Central जोन में.
सर्व महिलांनी इकडे रेल्वेच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. तू काय सांगशील, तुझं अजून लग्न व्हायचं बाकी आहे, तुला काय वाटतं?
आता जसं सगळ्यांनी म्हटलं की तिकडचं Central साईडचं रेल्वेचं हे बरोबर सगळं बरोबर नाही आहे, तर अशा त्या साईडला लग्न करणं तर हेच नाही. म्हणजे Western मध्ये लहानापासून आत्तापर्यंत मोठी झाली आहे, so it is not possible to go over there and adjust everything.
बरोबर. आपल्यासोबत या मुलीचे पालक देखील आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करून जाणून घेऊया. मला सांगा, तुम्ही तुमच्या मुलीला जर एखादं सेंट्रलला स्थळ आलं तर तुम्ही देणार का?
नक्की त्याचा विचार करणार नाही, कारण काही अजूनपर्यंत मी Western ला राहिलेलो आहे आणि माझं कॉलेज पण Western ला होतं. त्यावेळेला मी रेल्वेची परिस्थिती बघितलेली आहे, ते 20 वर्षापूर्वीची, ती 20 वर्षापूर्वी रेल्वेची परिस्थिती आणि आताची काही बदल झालेला नाही, उलट ती वर्स्ट होत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे त्याबाबत अजिबात विचार करणार नाही. आणि सरकारने याबाबतीत नक्की सुधारणा केल्या पाहिजे की त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर त्याची सुधारलं पाहिजे, रेल्वेची संख्या वाढवली पाहिजे, फेऱ्या वाढवल्या पाहिजे आणि आणखी बऱ्याच काही सुधारणा रेल्वेला कराव्या लागतील.
तर आपण पाहिलं की सध्याची जी मध्य रेल्वेची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीवरनं लक्षात घेऊन सर्वांनीच इकडच्या उपस्थितांनी एक प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. तिकडची सुरक्षा व्यवस्था म्हणा किंवा तिकडची गर्दी म्हणा नियंत्रण कशी आणावी यासाठी आता प्रशासनाने प्रयत्न करायला पाहिजे. कॅमेरा पर्सन दीपक कांबळेसह वैभव परब, ABP MAJHA.